Mangaon तालुक्यातील इंदापूर विभागात विघवली आणि कोशिंबळे या दोन गावातील ग्रामस्थ हे मोठ्या प्रमाणात उन्हाळी भातशेती करीत असतात. याच भातशेतीवर वर्षभर त्यांचा उदरनिर्वाह होतो. वर्षभर गुरांसाठी लागणारा पेंढा देखील साठवून ठेवला जातो. अतिशय मेहनत करून तसेच मजुरीने माणसं घेऊन हे शेतकरी आपली वडिलोपार्जित उन्हाळी भातशेती करीत आहेत. मात्र यावर्षी मान्सून पूर्व पावसाचे संकट असून उन्हाळी भातशेती करणारे शेतकरी हे हवालदिल झाले असून ते मोठ्या संकटात सापडले आहे. माणगाव तालुक्यात तसेच इंदापूर विभागात बहुतांशी भागात काही शेतकरी हे उन्हाळी भातशेती मोठ्या प्रमाणात करत असून भात बियाणे, खते, नांगरकी तसेच मजूर हे विकत घेऊन ही शेती करीत आहेत. या भातशेतीसाठी शासन कुठल्याही प्रकारे त्यांना मदत करत नाही. तसेच वर्षभर मेहनत करून देखील त्यांना कुठल्याही प्रकारे नफा मिळत नाही. उलट दरवर्षी तोटाच होतो असे शेतकरी सांगतात.
माझं नाव शरद चापळे आहे, शेतकरी आहे, परंतु शेतीची मेहनत करतो भरपूर. पण असा पा अगोरी पाऊस बीस पडल्या काय आमची शेतीची नुकसान होते ना, आम्ही त्यात काय करणार, कसं भागवणार? परंतु हल्ली माणसाची मजुरी पण तीनशे रुपये, दोन टाईम जेवण, काय परवडतं आहे आम्हाला ना? ह्या पावसाचा धोका असा आहे, करणार काय आम्ही शेती? किती शेती करणार?
शासन काय भरपाई देतो काय असं काय नुकसान झाले तर तुम्हाला?
कधी देतात कधी नाही. आता दोन वर्षात काही नाही.
हो ना. आता काय भिजलं काय तुमचं?
आता हे बघा असं आहे आता.
आता पाऊस उठलेला आहे वरती.
हो, आता काय पाऊस उठला आता, पण त्याची काय त्याच्या हातात, कारण काय आता भिजलं ना भिजलं पण न्यायलाच पाहिजे ना शेतीतला.
मग आता
काय शेतीत ठेवून जमणार आहे?
हं, बरोबर.
गुरांना पेंडा तर पाहिजे.
हो, मजुरी पण खूप आहे.
हां, मजुरी तीनशे रुपये, दोन टाईम जेवण, काय आम माणसाला आम्हाला परवडतं?
तुमचं हे शेतीवरच पोट आहे का सगळं शेत?
शेती नाही,
हो काय? किती वर्ष करता ही शेती?
शेती आम्ही जवळ जवळ वीस पंचवीस वर्ष झाली.
बाप, तुमची खूप अंग मेहनत आहे.
हो, परंतु
शासन कधीतरी तुम्हाला भरपाई देतो.
कधीतरी मला भेटतो, कधी नाही तर काय टायमाला मग उभा करून नाही घेतलं शेतीत ना तरी पण मिळत नाही.
पण परवडतो काय भात हा काढता तुम्ही सगळा? तुमचा वर्ष जातो का ह्याच्यावर?
नाही हल्ली मजुरीवरच सगळा.
ठीक.
हल्ली तीनशे रुपये. आता बघा काल चार आठ म्हणजे वीस माणसं आले, उद्या बा आठ माणसं, म्हणजे वीस माणसाची मजुरी झाली किती?
जेवण खाऊन.
जेवून खाऊन वीस त्रिक साठ, सहा हजार मजुरी झाली.
बरोबर बरोबर.
काय मिळणार भात त्यातनं पीक?
आणि त्यातमध्ये हा पाऊस.
त्यातमध्ये हा पाऊस असा करतोय धान्य पेंड्याला.
एक एकरात भातशेती केली तर वीस ते पंचवीस हजारावर खर्च जात असून या एक एकरमधील भात विकला तर अर्धा खर्च देखील निघत नसल्याचे शेतकरी सांगतात. भाताला भाव हा खूप कमी मिळत असल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी हा नेहमीच चिंतेत असतो. मात्र तो खचून न जाता पुन्हा नव्या जोमाने आपली शेती करण्यास उभा राहतो असे देखील काही शेतकऱ्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आम्ही शेती करतो. या शेतीला आम्हाला लास्टपर्यंत पाणी पण नाही वेळेवर भेटेत आणि पाऊस आल्यानंतर आम्हाला कोणतीही मदत होत नाही आणि असं भिजल्यावर आम्हाला मजुरी पण ते परवडत नाही, कारण चारशे ने पाचशे रुपये मजुरी झालेली आहे. तरी याच्याकर शासनाने काहीतरी आम्हाला मदत करावी. आणि इकडे काय शासन आम्हाला कोकणामध्ये कोणत्याच शेतकऱ्याला काही मदत करीत नाही.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.